परिस्थितीवरून थोडं बहुत सांस्कृतिक क्षेत्रातलं अध्यक्ष महोदय मला समजतं, म्हणून आपण आजचा प्रतिसाद पाहता आपण इथून पुढच्या गोष्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू. आणि आजच मी तुम्हाला शब्द देतो, श मोरे सरांच्या वतीने आमच्या भगिनी पूजा मॅडम असतील, शुभांगी मॅडम असतील आणि तुमच्या आशीर्वाद म्हणजे सहकार्याने की आपण खूप चांगल्या पद्धतीने यावेळेस स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये मोठ्या स्वरूपामध्ये आयोजित करू. आपल्या सोबत असणार आहे आणि जे आपल्या पंचकृषीमध्ये होणार नाही अशा पद्धतीचं आपण आयोजन करू, जेणेकरून हे एक नाच न राहता, एक ड्रामा न राहता विद्यार्थ्यांमध्ये धाडस निर्माण करून देण्याचं काम या वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून केलं जातं. आज मुलं विद्यार्थी अभ्यासामध्ये पुढे आहेत, पण त्यांना समोर येऊन बोला म्हणलं तर बोलत नाहीत. कोणी नाव विचारलं काही तर लाजतात, गुजरे होतात, बोललो का रे दादा, ज्ञानेश्वरी शांत होता, असे लाजतात. परंतु आपल्या या उपक्रमातून विद्यार्थी सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनानं समाजात घडला तरच टिकतो. आज पुस्तकाच्या ह्याच्यावर एवढी स्पर्धा झाली जगामध्ये, एवढी स्पर्धा झाली, जो एका एका पॉइंटला विद्यार्थी जवळ जाऊन खाली घसरला जातो कुठल्याही कारणास्तव आणि त्याच्यामध्ये निर नैराश्याचं गोष्ट येते, त्या मुलाला सावरण्यासाठी पालकांना खूप म्हणजे परिकष्टा करावं लागेल त्याची की त्या मुलांना सावरण्यासाठी. परंतु जो समाजात टिकलाय, आज तुम्ही व्यवहारामध्ये आहेत, अंबाजोगाई सारख्या शहरामध्ये उद्योजक म्हणून काम करतात, जो समाजात टिकला आहे तो आयुष्यामध्ये टिकला आहे, जीवनामध्ये सक्सेस झाला आहे. तर असा विद्यार्थी पालक घड घडवण्यासाठी, बालक घडवण्यासाठी आपली शाळा नियमित ही राहील. तर आजच्या या उद्घाटनाचं मी जबाबदारी आदरणीय आपल्या एस एम सीचे अध्यक्ष, सहकारी वृत्तीचे आमचे बंधू टोणगे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या स्पर्धेचं उद्घाटन करावं.
हळूहळू फोड.
आज जेवढेही काही स्टार्स आहेत ते शहरामधून क्वचित आणि ग्रामीण भागातून जास्त जातात, कारण त्याच्यासमोर संघर्षाचा फार मोठा एक वाटा असतो आणि संघर्ष करण्याची हिंमत ही फक्त ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये असते, कारण त्याला जास्त सोयी सुविधा उपलब्ध होत नाहीत. ज्याला जास्त सोयी सुविधा उपलब्ध होतात त्याची संघर्षाची ताकद निसर्गतःच कमी होते आणि ज्याची प्रतिकूल परिस्थिती असते, जिथं जे मिळत नाही ते मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहणं हा माणसाचा नैस नियम आहे, नैसर्गिक नियम आहे, तो मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहतो. तर आजच्या या प्रसंगी मी
आपल्या शाळेमध्ये मला वाटतं पहिल्याच पहिल्याच वेळेस ही अशी स्पर्धा भरते आणि आपल्या शाळेला एवढं भाग्य आहे की आपल्या मनासारखे आपल्याला शिक्षक भेटलेत. त्या सरांना तुम्ही पण व्यवस्थित अ, विद्यार्थी प्रतिसाद देतच असतील आणि सर आपल्याला सर पण भरपूर चांगले भेटले, त्याच्यामुळं व्यवस्थित हे करून हे करा आणि आजच्या जी स्पर्धा आयोजित केली सरांनी ते सगळे व्यवस्थित हे करा.
धन्यवाद. ताई तुमच्या यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सर हे त्यांचं मनोगत.
परिषद प्राथमिक शाळा सोमनाथ बोरगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या शाळेचे सन्माननीय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उमेश सीतारामजी टोणगे साहेब, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे पालक समीक्षा विष्णू येडे, म्हणजे समीक्षा येडेचे वडील विष्णू येडे, त्याचप्रमाणे दुसरे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील शिक्षिका पूजावीर मॅडम आणि दुसऱ्या मॅडम सोमवंशी मॅडम, त्याचप्रमाणे इतर पालकवर्ग व विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे आमचे सहकारी गणेश तोर सर व सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या ठिकाणी जो विविध वेशभूषा स्पर्धा आयोजित केलेली आहे, ही वेशभूषा स्पर्धा ही आपल्या सी ओ साहेबाला अपेक्षित अशा प्रकारे या ठिकाणी आयोजित झाली अशी मला वाटते की विद्यार्थ्यांचे आमचे जे कलागुण आहेत ते या ठिकाणी या माध्यमातून दिसून येतात. आपले जे आदर्श असतात छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याचप्रमाणे जिजाऊ साहेब असतील, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर अहिल्या अहिल्याबाई होळकर असतील, इतर अनेक जे महापुरुष आहेत या सर्वांचा आपण आदर्श घेत असतो, त्यांच्यापासून विविध असे गुण शिकत असतो. तर त्यांच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी अनेक विद्यार्थी आलेले दिसतात. कुणी श्री कृष्णाचं गेटअप केलेलं आहे, कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर कोणी वारकऱ्याचं गेटअप केलेलं आहे, कुणी या ठिकाणी आपली भारत माता होऊन आलेला आहे, तर कुणी जिजाऊ होऊन आलेला आहे. या सर्वांचं आपल्याला खूप खूप कौतुक वाटतंय. खरं खरोखरच हे जे वय असते ह्या वयामध्ये आपण हे वय परत आपल्या आयुष्यामध्ये येत नाही का. या दोन तीन दिवसामध्ये आमचे सहशिक्षक गणेश तोर सर असतील, पूजा मॅडम असतील, आम आमची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं की या ठिकाणी आपण ही विविध व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून सुटत आहेत. कालच आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी तणनाशक फवारलेलं आहे समोर आणि ते सुद्धा अतिशय उपयोगी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे शाळे शाळेमध्ये जो उंदीर मावाचा जो बंदोबस्त आहे तो समितीने अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे आणि ते करत आहेत. आपल्या आपण जो प्रश्न मांडतो त्याला अतिशय चांगल्या दर्जाचा प्रतिसाद त्यांच्याकडून मिळत आहे आणि त्याचा आपल्याला खूपच म्हणजे आनंद वाटत आहे की खरोखरच शाळा व्यवस्थापन समिती अतिशय चांगली आपल्याला या ठिकाणी लागली लाभली. त्याचप्रमाणे पालक त्यांचा प्रतिसाद देखील अतिशय छान आहे. विद्यार्थी नियमित अशा प्रकारचे शाळेत येतात आणि त्यांची उपस्थिती ही जवळजवळ शंभर टक्क्याच्या जवळ आहे, कारण एकच विद्यार्थी फक्त परभणी जिल्ह्यामध्ये तो गेलेला आहे, उमेश आलाटे, त्याच्यामुळं आपण नव्याण्णव टक्क्यावर आहोत. तर उपस्थिती देखील चांगली आहे आणि शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थी परिपाठापासून त्यांचा मंत्रमुग्ध होणारा असा परिपाठ घेतला जातो. त्याच्यामध्ये विविध अशा प्रकारच्या बोधकथा सांगून त्यांचं ज्ञान वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि शाळेमध्ये सुद्धा जे तासिका असतात त्या नियमित घेऊन विद्यार्थ्यांमध्ये जे आता जे स्पर्धेचं युग आहे त्याच्यामध्ये इंग्रजी भाषेला अतिशय प्राधान्य आहे, तर इंग्रजी भाषा असेल, गणित असेल, आम्ही या ठिकाणी सोडून घेतो. विद्यार्थ्याचं नियमित अशा प्रकारचे वाचन घेतो, उजळणी पा पाढे पाठांतर घेतो, त्यांचं अक्षर सुधारण्यासाठी अक्षर सुधार उपक्रम घेतो. त्याचप्रमाणे गीतमंचच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या गुणांची पेरणी करतो. तर अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी शाळेसाठी बरंच काही करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणी शालेय पोषण आहार सुद्धा अतिशय सुंदर रीतीने शिजवला जातो. त्याचं त्याचं सुद्धा अतिशय विद्यार्थ्याच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व आहे. याला सुद्धा शालेय पोषण आहार सुद्धा अतिशय छान या ठिकाणी बनवला जातो. असंच या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांचं आम्हाला सहकार्य लाभावं भविष्य काळामध्ये अशी या ठिकाणी आशा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल आयडेंटिटी बनवून गेले फोटो.
बरं बरं पासपोर्ट फोटो लागतील का असे फोटो लागतील?
नाही नाही, एक ठीक इथंच बनवतो फोटो बनवून.
बरं बरं.
काय ते फोटो हा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी आहे. शिक्ष शिक्षणाच्या स्वर्गासाठी जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गासाठी जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाचे शिल्लेदार, तीच सावित्री आज जगाचे शिल्लेदार. भा सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला स्त्री शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुल्यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबांनी मु मुलींची पहिली शाळा पुणे भिडेवाड्यात येथे काढली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा हा संदेश दिला. समाजातील समाजातील वाईट रूढ परंपरेला विरोध केला. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्री सावित्रीबाईंनी प्राणज्योत मालवली. सावित्रीबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान छान, चला.
नमस्कार, माझे नाव संध्या शिवाजी श्रीरामे. मी बनली आहे बानुबाई.
थांब थांब थांब. बानुबाई सांग ना, बानुबाई विषय काय. पुढे ये, पुढे सरक.
मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं, मेंढी माऊलीचा मान, कळसाला सोनं, मेंढी माऊलीचा मान, बाळू मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं, भंडाऱ्याचा मान, कळसाला सोनं, भंडाऱ्याचा मान, बाळू मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं, घोंगड्याचा मान, कळसाला सोनं, घोंगड्याचा मान, बाळू मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं, शिखराचा मान, कळसाला सोनं, शिखराचा मान, बाळू मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं, भंडाऱ्याचा मान, कळसाला सोनं, प्रसादाचा मान, बाळू मामाचं मंदिर चांदीचं, कळसाला सोनं, कळसाला सोनं. मी बनलो छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, माझं नाव राजू.
अभंग म्हण, अभंग म्हण.
माझे नाव विठ्ठल.
हा
आज आपण
हा,
झेंडा पताका घेईना पंढरीला जाईना, झेंडा पताका घेईना पंढरीला जाईना, संसारात वय माझं झालं झालं ग, विठ्ठला निवार करी केलं, संसारात वय माझं झालं झालं ग, विठ्ठला निवार करी केलं, टाळ विना घेईना पंढरीला जाईना, टाळ विना घेईना पंढरीला जाईना, संसारात वय माझं झालं झालं ग, विठ्ठला निवार करी केलं, संसारात वय माझं झालं झालं ग, पेड पतंग घेईना पंढरीला जाईना, पेड पतंग घेईना पंढरीला जाईना, संसारात वय माझं झालं झालं ग, विठ्ठला निवार करी केलं, संसारात वय माझं झालं झालं ग, विठ्ठला निवार करी केलं.
छान छान. बस बस झालं, बस. हम्म.